यावर्षी महाशिवरात्रीला भगवान शंकराची पूजा कशी करावी याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यावर्षी महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. त्यामुळे जलाभिषेक हा आपल्याला बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारीला घालायचा आहे. स्कंदपुराण, शिवपुराण, त्याचप्रमाणे लिंगपुराण, नारद संहिता इत्यादी शास्त्राबरोबरच निर्णय सिंधू आणि धर्मसिंधू ग्रंथानुसार फाल्गुन कृष्ण पक्षात ज्या दिवशी चतुर्दशी तिथी मध्यरात्रीपूर्वी आणि मध्यरात्रीनंतर प्राप्त होते तो दिवस महाशिवरात्री असतो. यावेळी शिवरात्रीला व्रत करा आणि पूर्ण फळ मिळवा. चतुर्दशी तिथी ही सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांनी आणि रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांनी संपेल. म्हणूनच सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे, जी सर्वोत्तम शास्त्रानुसार सर्व शुभ फळ देते. या दिवशी जलाभिषेकासह दूध, रुद्राभिषेक आणि पूजा केल्यास सर्व भाविकांचे अत्यंत शुभ फळ आणि कल्याण होईल. या दिवशी प्रदोष काळातही पूजा अवश्य करावी. भगवान भोलेनाथ यांना गंगाजल, गाईचे दूध आणि उसाच्या रसाने अभिषेक घालावा. पूजेमध्ये बेलपत्र, भांग, धोत्रा व फुले, त्याचप्रमाणे शमीची फुले, पाने, कनेरीची फुले, पांढरी मिठाई इत्यादीसह पूजेत अक्षदा, तीळ असलेले निळी, पांढरी व पिवळी फुले आणि दुर्वा भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहेत, म्हणून त्यांना अर्पण करावीत. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष किंवा राहूची नकारात्मक स्थिती असेल त्याने महाशिवरात्रीला चांदी किंवा तांब्याची नाग नागिनीची जोडी अर्पण करावी आणि रुद्राभिषेकही करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व मनोकामना पूर्ण करणाऱ्या चार प्रहराची पूजा करण्याची विधी आहे. त्यामुळे या दिवशी चारही प्रहराची पूजा करावी. महाशिवरात्रीचे महत्त्व खूप आहे. महाशिवरात्री ही भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या मिलनाचे प्रतीक आहे असे म्हटलं जातं. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गंगा नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. गंगा नदीत स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो अशी मान्यता आहे. ओम नमः शिवाय. आजच्या या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीला भगवान शंकराची पूजा कशी करावी याविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.